महापालिका निवडणुकीचे महायुद्ध, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत.
Maharashtra Vruttdarshan news प्रस्तुत महापालिका निवडणुकीचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपणा सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 20मध्ये. या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाकडून या ठिकाणी शिवसेनेचे अधिकृत उमेदवार विकास सूर्यवंशी आहेत, ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दादा, काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही या प्रभाग 20मधून निवडणूक लढवत आहात, काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार, मी प्रभाग 20मधून ब गटातून निवडणूक लढवित आहे. अनुसूचित जमाती या प्रवर्गातून मी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे आणि यामध्ये या निवडणुकीच्या रिंगणात माझ्या विरोधात गवळी भाजपचे पारधी मॅडम, त्यानंतर दोन कोळी मॅडम, त्यानंतर एक कोळी म्हणून पुरुष असे हे विरोधात माझ्या उमेदवार आहेत. तर ह्या प्रभागामध्ये जी लढत दिग्गजांची चालू आहे ती क गटात चालू आहे. ती लढत ही आमचे उमेदवार त्यात खतीब आहेत, नाईकवडी, थोरात, हारगे वगैरे यांच्यामध्ये ती लढत आहे. अ गटात विवेकाप्पांच्या घरच्यांचीच कांबळे फॅमिलीमध्ये लढत आहे आणि ब गटामध्ये जो मी उभा आहे ह्या इथे कोण दिग्गज असा उमेदवार नाही आहे, नौके उमेदवार आहेत आणि बाहेरचे उमेदवार इथं आलेले आहेत. इथला आहे, इथला स्थानिक नागरिक आहे. या इथे मी प्रभागामध्ये लहानाचा मोठा झालेलो आहे, या सर्व नागरिका मतदारामध्ये वाढलेलो आहे. त्यामुळे लहानपणापासून माझे संबंध इथं सगळ्यांशी चांगले आहेत, सलोख्याचे आहेत.
आणि मला खात्री आहे की प्रभाग 20 मधील जनता ही माझ्या पाठीशी राहील आणि जनतेनं मनावर इलेक्शन घेतलेलं आहे, त्यामुळं मी 100% निवडून येईल ही मला खात्री आहे. कारण का माझ्या प्रभागामध्ये असा तुल्यबल असा उमेदवार कोण नाही आहे. सगळे नौके आणि बाहेरचे आहेत, कोळी कोळी कोळी, पारधी आणि गवळी.
या ठिकाणी आता प्रभागामध्ये फिरताय, काय नेमकं लोकांकडून तुम्हाला या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय कसा?
लोकांच्याकडून प्रतिसाद म्हणजे तुम्हाला सांगतो, घराघरात प्रचार करत जात असताना महिला माता भगिनी म्हणतात की आमचं मत तुम्हालाच आहे. मी एका मातेला विचारलं की हे कसं काय, तर त्या म्हणाल्या की बाहेरचे उमेदवार जे या लागलेत, पक्ष या लागलेत, ते मताला 1000 देतो, 2000 देतो, 500 रुपये देतो असं म्हणतायत, 5 वर्षातून एकदा देतो म्हणतायत, पण तुमच्या नेत्यांनी जे आमच्यासाठी केले, आमच्या लाडक्या भावाने जे केले, ते दर महिन्याला लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून आम्हाला दर महिन्याला 1500 रुपयाचा आशीर्वाद ते देत आहेत. 5 वर्षांना 500-1000 रुपये देणारे कुठे, आणि तुमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आमचा लाडका भाऊ हा दर महिन्याला 1500 देणारा कुठे? त्यामुळे आमचं मत हे धनुष्य बाणालाच आहे अशी लाडकी बहीण म्हणते.
या ठिकाणी स्थानिक उमेदवार म्हणून तुमच्याकडे बघितले जाते व एकीकडे घराणेशाही या ठिकाणी या प्रभागात असताना दुसऱ्या वार्डातून या ठिकाणी वार्डातून उभे म्हणजे उमेदवारी मागायचं किंवा लढवायचं काय कारण असू शकतं?
याबद्दल सांगायला गेलं तर की आता आमदार आहेत, त्यांना वाटतंय की आता आपण सगळ्या प्रभागात आपले उमेदवार जवळचे उभा केले तर नगरसेवक जास्त निवडून येतील, पण हा भ्रम आहे, असं नाही होत. जनता ॲक्सेप्ट केली पाहिजे. आणि आमची तर इलेक्शन माझी जनतेनं मनावर घेतलेली इलेक्शन आहे. जनतेने स्वतःच्या हातात ही निवडणूक घेतली आणि विकास सूर्यवंशीला निवडून आणायचा चंग हे गणेश मंडळ, शिवभक्त, येथील जनता या सर्वांनी घेतलेली आहे. मुस्लिम मोहल्ल्यामध्ये सुद्धा आज बोललं जातं की आपण विकास सूर्यवंशीलाच मत द्यायचं.
या ठिकाणी नगर विकास खातं शिंदे साहेबांकडे आहे आणि इथल्या असणाऱ्या अनेक ज्या काय कोल्हापूर चाळीचा प्रश्न असेल, अनेक ज्या ठिकाणची जे अडचणी आहेत त्याकडे कशा प्रकारे तुम्ही बघताय?
कोल्हापूर चाळीमधला एक पाण्याचा प्रश्न होता, तो प्रश्न 8 वर्ष झालं सुटत नव्हता. तिथल्या माता भगिनी सांगितलं मला की आम्हाला पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो पहिला सोडवून द्या. तर त्यांना मी आश्वासित केलं की येत्या 4 दिवसात तुमचा पाण्याचा प्रश्न संपला. आणि मी वरिष्ठांना फोन केला, आमच्या खाली फोन आला आणि काल तिसरा दिवस, काल काम चालू झालेलं आहे. या आज किंवा उद्या त्यांचा प्रश्न संपलेला आहे. जे नगरसेवकांना 8 वर्षात जमलं नाही ते मी फक्त 4 दिवसात करून दाखवलं आहे. त्यामुळं शिवसेने ही विभागाचा विकास हा विकासच करणार, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
विविध जाती धर्मांचा पाठिंबा तुम्हाला कसा मिळतो आणि या ठिकाणी असणाऱ्या मुस्लिम समाज च्या बाबतीत काय नेमकं ते कुणाच्या बाजूने आहेत?
सर्वच जाती धर्माचा मला सपोर्ट मिळत आहे. या प्रभागामध्ये हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, बौद्ध आहेत, असे वेगवेगळे समाज धर्माचे लोक आहेत. या सर्वच धर्मातून मला शिवसेनेला पूर्ण पाठिंबा मिळत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे तर सर्वच धर्माच्या महिला माता भगिनी ही शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहे. धनुष्यबाणाचं बटन ते दाबायला तयार आहेत. मला विचारले की तुमचं किती नंबरला बटन आहे ब गटामध्ये, तर मी त्यांना सांगितलं की 4 नंबरला धनुष्यबाण. विषय संपला. लोकांनी डोक्यातच घेतलेला आहे, लक्षात ठेवलेला आहे की ब गटामध्ये गुलाबी रंगामध्ये 4 नंबरला विकास विलास सूर्यवंशी धनुष्यबाण, हे इथंच वोट करायचं, बटन दाबायचं आणि विकास सूर्यवंशीला निवडून आणायचं.
या ठिकाणी अनेक वर्षाचा संघर्ष, अनेक वर्षाचा वनवास या ठिकाणी आणि निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तुम्हाला बघितलं जाते. अनेक वर्षाचा वनवास या ठिकाणी तुमच्या वाट्याला आला होता, मात्र एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला उमेदवारी दिली. या उमेदवारीनंतर तुम्ही कशा प्रकारे कामाला लागला?
सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्यावेळी मला ही इथं उमेदवारी दिली आणि सांगितलं की नगर विकास खातं विकास आपल्याकडं आहे, त्यामुळं तू निवडणुकीला सामोरं जा, तू नगरसेवक म्हणून निवडून ये आणि तुला प्रभागाच्या विकासासाठी पाहिजे तेवढा फंड हे नगर विकास खातं देईल. तसेच राजेश क्षीरसागर साहेबांनी सांगितलं, कोल्हापूर उत्तरचे सन्माननीय आमदार राजेशजी क्षीरसागर साहेब जे नियोजन महामंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांनीसुद्धा सांगितलं नियोजन महामंडळाकडनं जे काय लागेल प्रभागाला ते आम्ही देतो. तसेच शिरसाट साहेब समाज कल्याण मंत्री आहेत, इथं फार दलित वस्ती मोठी आहे, तर दलित वस्तीसाठी जो काय फंड असतो तो शिरसाट साहेबांनी सांगितलं की करोड रुपयाचा फंड भविष्यात मी तुला देतो, इथं लढ, नगरसेवक हो, आम्ही इथला विकास करायची जबाबदारी आमची आहे, त्यामुळं आम्ही हा प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही.
काय जनतेला काय सांगाल, काय आव्हान कराल?
प्रभाग 20 मधील सुज्ञ जनतेनं तुम्हाला एक आव्हान आहे की चळवळीतल्या कार्यकर्त्याला तुम्ही मत दिलं पाहिजे. आज आम्ही विद्यार्थी दशेपासून समाजकार्यात आहे, या प्रभागात राहतोय, लहानाचा मोठा झालोय. बाहेरचे उमेदवार येत आहेत आणि या प्रभागात येतात आणि जातात, इथल्या तळागाळातले प्रश्न सोडवण्याचं त्यांची मानसिकता नाही आहे, त्यांची इच्छाशक्ती नाही आहे. आमची इच्छाशक्ती प्रबळ आहे. या प्रभागाचा विकास झाला पाहिजे. प्रभागाचाच काय तर महानगरपालिकेत सुद्धा विकास झाला पाहिजे, या मताचा आम्ही आहे. शिंदेसाहेब आमच्या पाठीशी असल्यामुळं तो आम्ही 100% करू. फक्त सर्व तमाम जनतेनं एक वेळ हेवे दावे बाजूला ठेवा आणि विकास करण्यावर भर देऊया आणि मला तुम्ही निवडून द्या, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपण प्रभाग क्रमांक 20मध्ये होतो आणि या ठिकाणी असणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाकडून विकास सूर्यवंशी या ठिकाणी निवडणूक रिंगणात आहेत आणि त्यांनी आता या ठिकाणी प्रतिक्रिया दिली की एकनाथ शिंदे साहेबांकडे नगर विकास खाता आहे आणि नगर विकास खात्याच्या माध्यमातून या ठिकाणी प्रभागाचा विकास करण्यासाठी शिंदे साहेबांनी मला शब्द दिला आहे आणि इथे भरपूर मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी शिंदे साहेब देतील, त्यामुळं जनतेनं मला या ठिकाणी निवडून द्यावं अशा प्रकारचं या ठिकाणी आव्हान या ठिकाणी विकास सूर्यवंशी यांनी केलं आहे. कॅमेरामन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, मिरज.